महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
धरणगुत्ती येथील पतीच्या खून प्रकरणी पत्नीसह चौघांना 7 दिवसांची पोलीस कोठडी. 24 तासात गुन्हा उघडकीस आणण्यात शिरोळ पोलिसांना यश. धरणगुत्ती, तालुका शिरोळ येथे अनैतिक संबंधात अडसर ठरलेल्या पतीचा प्रियकर व त्याच्या साथीदाराच्या मदतीने खून केल्याप्रकरणी पत्नीसह चौघांना बुधवारी रात्री उशिरा शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली. त्यांना गुरुवारी जयसिंगपूर येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पुढील तपासासाठी दिनांक 13 मार्चपर्यंत 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. संजय अलाबक्ष शिकलगार, वय 38, मूळ राहणार यादवनगर जयसिंगपूर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मयताची पत्नी दीपाली संजय शिकलगार, राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती, प्रियकर दर्शन भगवान कांबळे, त्याचा भाऊ अमृत भगवान कांबळे, दोघे मूळ राहणार धरणगुत्ती, सध्या राहणार चिपरी, तालुका शिरोळ. स्वागत विजय कांबळे, मूळ राहणार आंबेडकर नगर कसबा बावडा, सध्या राहणार माळभाग धरणगुत्ती अशी संशयित आरोपींची नावे आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक IB Mulla, Girish Shinde, police constable Babachand Patel, Vijay Bhangare, Sangram Kharade, Dilip Kumbhar, Sushant Thombare, Rahiman Shaikh, Kaduba Jadhav, Sanjay Rathod यांच्यासह पथकाने केली.